हाय मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. तर कसे आहे तुम्ही? मस्त राहा, आनंदी राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज नागपूरला इतका पाऊस आहे, बाहेर दाखवते मी तुम्हाला, इतका पाऊस आहे, दोन दिवस झाले सतत पाऊस आहे. पूर्ण घरामध्ये कपडे वाळत आहेत, दिसत असेलच तुम्हाला. तर दाखवते मी तुम्हाला बाहेरचं. बाहेर एवढा पाऊस सुरू आहेच, पूर्ण वातावरण ढगाळलेलं आहे आणि पाऊस आहे सुरू. वरती खूप कपडे आहेत, ते काही वाळलेले नाही अजून, पाऊस सुरूच आहे सतत असं आहे. त्या पायऱ्यावरनं पूर्ण ओल्या झाल्या होत्या ह्या पायऱ्या, म्हणजे ओल्या नाही, इथे पूर्ण म्हणजे शेवाळ नाही का, शेवाळ इथे पूर्ण मी चढू नव्हते शकत, अशी अशी चढू नव्हते शकत मी, पूर्ण शेवाळ झालेलं होतं. आत्ता हे सा स्वच्छ दिसत असतील तुम्हाला, पण मी चढून होतं, माझा पाय इथून स्लिप होत होता ह्या पायऱ्यावरून. तर बघा मी इथे ब्लिचिंग पावडर घातला तर थोडं नाही का याचं जे शेवाळ आहे ते स्वच्छ झालेलं आहे. तर मी आता चढू शकते, आता माझा पाय घसरून पडत होता आहे. बघा वरती कपडे वाळवलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. पाऊस येतच आहे तरी पण मी व्हिडिओ शूट करत आहे. हे बघा कपडे इतके वाढले, वाढतच आहे, कपडे काही वाढत नाही आहेत. तर कुठे आतमध्ये नेऊ, पूर्ण ओले कपडे आहेत म्हणून हे कपडे बाहेरच वाळत आहेत. तर विषय असा आहे की मी इथे टाकलं ब्लिचिंग पावडर आणि दोन तीन दिवस काही पाऊस आलाच नाही, ते पूर्ण पाय पाय आतमध्ये येत होते. तर मी काय केलं, पाणी घेतलं आणि स्वच्छ केलं ह्या पायऱ्या, स्वच्छ केल्या पायऱ्या. आणि बाहेर मी म्हटलं आता पाऊस आला बाहेर, इथून खराट्याने मी पूर्ण पायऱ्या खालीपर्यंत स्वच्छ केल्या आणि खालून पण स्वच्छ केल्या. मी म्हटलं आता पाऊस येईल की ते रोडावरचं पाणी निघूनच जाते, झालं का ते रोडावर म्हटलं निघूनच जाते पाऊस. तर ते शेजारच्या ते म्हणजे ते बाई जे आहे ती बडबड करायला लागली की म्हणजे असं टॉन्टिंग करायला लागली. <clears throat> Taunting करायला लागली तर मी म्हटलं टॉन्टिंग नाही करायचं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्यासोबत, तुम्हाला पण म्हणे हे पांढरं, मी म्हटलं हे ब्लिचिंगचंच आहे, हे की नाही ब्लिचिंगचंच आहे, त्याच्यामुळे उलट त्याच्यामुळे प मच्छर येणार नाही तुमच्या दारापुढे, ब्लिचिंगच आहे ना ते, दुसरं तर काही आहे नाही. आणि तुम्ही म्हणत असाल तर मी पाणी घालते म्हटलं, पण म्हणजे <clears throat> नाही का टॉन्टिंग करून नका बोलू म्हटलं. जर तुम्हाला जर वाटत म्हणायचं असेल की नाही ताई इथे तुम्ही पाणी घालून घ्या दोन चार बालटे, असं पांढरं पांढरं चांगलं नाही वाटत तर मी पाणी घालते म्हटलं, पण प्लीज कृपा करून असं टॉन्टिंग वगैरे करणं हे मला आवडत नाही म्हटलं, तुम्ही असं बोलू नका. आणि भांडणं करणं, मी भांडणं करायसाठी इथे आलेली नाही, भांडणं तुम्ही करू नका असं माझं मत आहे. बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा. आपण शेजारी राहतो, वादविवाद करणं हे कितपत योग्य आहे, आहे की नाही? <clears throat> हे झाड घेतले त्या दिवशी, झाड आणले. हे ऑरेंजचं आहे, ऑरेंज फ्लावर आहे, गुलाबाचंच आहे, इंग्लिश गुलाब ऑरेंज. आता कालच आणलेलं आहे. हे येलो आहे आणि ते शेडिंगचं आहे. हे डार्क रेड आहे, हे व्हाईट आहे आणि हे किती शोचं आहे. हेही व्हाईटच आहे. त्यांना माहिती नसेल तर दोन तीन व्हाईटच घेऊन आले, त्यांना वाटलं की व्हाईट. आणि हे मी आणलेलं आहे. आता तुम्हाला काय सांगू, मी त्या दिवशी गेले नागपूरला, माझ्या हाताने नाही का हे जे आहे ना, <clears throat> हे जे आहे हे ऑरेंजच आहे, विकतच आणलेलं आहे. पण हे नाही का माझ्या हाताने आणता आणता नाही का नागपूरवरून आणता आणता माझ्या हाताने ना तुटलं ते. आता माहीत नाही ते जगते की नाही जगत, आता काय होते त्याचं माहिती नाही. जगलं पाहिजे मला तरी असं वाटते पावसाळ्यात, म्हणून ते थोडं त्याच्या आधाराने मी ते ठेवलेलं आहे. तर ही बघा, ही भिंत आहे, हे भिंत आहे. आता मी इथे दोरी बांधलेली आहे, कपडे वाळवायसाठी दोरी बांधलेली आहे मी इथे. आधी मी काय करायची, इथे कपडे वाळत घालायची, वाळत घालायची आधी मी. आता काय झालं, मी हे बांधलेलं आहे. त्यानंतर इथे ही एकच भिंत आहे बघा, ही एकच भिंत आहे आणि हे बाजूचं दुसरं घर आहे. आता इथे त्यांना जर बांधायचं असेल तर ते त्यांना एक आपली भिंत करावं लागेल, याच भिंतीला जोडून दुसरी भिंत लाग जोडावं लागेल इथे. इथे त्यांना आपली भिंत करावं लागेल. आता हे बघा तुम्ही, <clears throat> हे आहे, हा एक पाईप लावलेला आहे आम्ही, कारण त्यांच्या इथे खाली म्हणते सीटा सीटामध्ये पाणी जात होतं. हे बघा, आता पाऊस सुरूच आहे, आता नाही जात का पाणी. आणि हे पूर्ण बघा, हे हे सिमेंटचं जोडलेलं आहे. हे सिमेंट सिमेंटने नाही का जे असं जोडायला नको होतं ना कोणाच्या भिंतीला, आहे की नाही. आता हा पाईप मी लावून तिकडे पाणी तिकडे चाललं जाईल असंच टेम्परवारी केलेलं आहे. पण ते त्यांनी म्हटलं का आमच्या इथे पाणी नाही, ते म्हटलं ठीक आहे बा, तुमच्या इथे पाणी खाली जाते तर आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही, आम्ही तिथे एक पाईप जोडून देऊ आणि ते पाणी तिकडे चाललं जाईल. हे बघा, हे किती केलेलं आहे. आता याचं कोण करणार, इतकं म्हणजे हे टेन्शन भरं काम केलेलं आहे. आता कसं यामध्ये आपण बोलू शकत नाही ना, आता आपल्याला इथे बोलायचं काही काम नाही आहे आता, कारण आपल्याला आपण वादविवाद करू शकत नाही. आपल्याला इथे आपण लेखी कारवाई, लेखी कंप्लेंट केलेली आहे. बघा इथून मग पाणी उतरलं असं आणि हे बाहेर इथे या रोडवर रोडवरच जाईल ना पाणी, कुठे जाणार आहे.
तर हे बघा, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, काही पण होतं तुम्ही स्पष्ट सांगा. भांडणं वगैरे आपण करू शकत नाही, आहे की नाही? रोजच्या रोज आपण वादावाद करू शकत नाही, कारण आपण आहोत, आपल्याला व्हिडिओ वगैरे बनवावं लागतात आणि मग कसं कोणासोबत भांडण वगैरे झालं तर आपलाही मूड खराब होऊन जाते ना, आहे की नाही? त्याच्यामुळे यांना तर सवयच आहे, हे यांना भांडणाची सवय, पण आपल्याला नाही आहे ना, आपण नाही भांडू शकत डेली डेली. ते काय ते हू म्हणलं का ते भांडणावरच येतात, पण आपण नाही भांडू शकत ना, म्हणून त्यांना सांगितलं स्पष्ट. आणि आपण आपसामध्ये आजूबाजूला राहतो, त्याच्यामुळे कसं संबंध चांगले ठेवले पाहिजे, आजूबाजू शेजार आपलं चांगलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? काय म्हणता तुम्ही सांगा बरं मला, कमेंट करून सांगा, बरोबर बोलत आहे की नाही बोलत आहे मी? असं छोट्या मोठ्या गोष्टीवर वादविवाद करणं बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटते? तुमच्या घराच्या आजूबाजूला पण शेजारी राहतात, असेच आहेत का शेजारी तुमच्या आजूबाजूला? सांगा बरं तुम्ही.